तर मित्रांनो, चाललो आता हिंगलाई देवीला. ए बाय भाई, या पावसाने तर वाचूला लावले, वाचूला आता ओला केले आणि आता कसा तरी पटापट निघला, बटना बी नाही लावली, पटापट निघला नुपूर आणि मी. आणि आता जाऊ पडघ्याला जायचं इथून हायवेला, पडघ्याला नाही, सॉरी, आपला बायपासला. आणि अजून कुठं कोण कोण आहे तिथं गेल्यावरच सांगतो तुम्हाला. जय श्रीराम मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करू. आज पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतोय मी गौरीपाड्याचा. माझं नाव TANMAY MHATRE, मी महाराष्ट्र मराठी. जागृत एकविरा माते की जय, हिंगलाई माते की जय. तर सर्व आता चालू आहे. आम्ही कल्याणवरून रिक्षा केली, रिक्षा बोलतो ओला केली आणि आता बायपासला भाऊजी भेटला. तर भाऊजी इकडं टिनूदा आहे, इकडं आपले सगळं चिल्लर पाहिले पार्टी, महिला मंडळी. इकडं मी मागच येऊन बसला, इकडे कोंबा कोंबी होता. तर आता चाललो आम्ही हिंगलाई देवीला दर्शनाला. तर बघू आता कसं काय होतं ना कसं काय. तिकडून आल्यावर ठाण्याला जाऊ. तर भाई आता पवईला पोचल्या आणि आमची मानसी पवईला कामाला आहे. मानसी काय काम करतो मानसी?
मी प्रोसेस असोसिएट आहे.
मला काही समजलं नाही, काय बोलली?
Process associate.
ज्या काही बी असू द्या, पण चांगला करता. आणि आता आम्ही एकविरीचा चिक्का घायला घेतला ना सगळ्या बी भाऊजींचाच कारण राहिलेला आहे. टिनोदा आणि भाऊजी. हम पोचायला अर्धा घंटा असेल झोपलेलो. आता मी मागं शिफ्ट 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 झालो मानसी जवळ. आणि इकडं आता जरा थांबल्यावर नाश्ता करायला लाईट लाईट वडापाव बिडापाव खाऊ. मुंबईचा बर्गर. तर वडापाव घ्यायला थांबला, आजी गेला घ्यायला. आणि भाई हो पाऊस काही थांबच नाही आलं. काल रातपासून आवरी जोर घेतले ना, हैराण गेले ना हैराण. 2 दिवस बोलता अजून रेड अलर्ट दिले. बघू आता पाऊस गेला ना बरा होल, जाम बस झाला. सकाळ सकाळी एकदा झुंजी ना उठलेलो, नुसता धुक्का धुक्का भाई. सकाळी एक नंबर नजारा. यांच्या घरच्या निघल्यापासून बाता काय खपत नाही, नुसतं यांचा चालू आहे बरबार बरबार काही ना काही काही ना काही.
अन्न ओली.
प्रॉपर पोचलो वर्सोवाला. त्या साईडला छत्र्या बित्र्या घेऊन निघल्या. तर मस्त. आता पार्किंगला जरा इश्यू झाला, पण लावले आता प्रॉपर इकडं पार्किंगला. आणि आज सातवा दिवस, सातव्या माळ्याचा भगवा रंग. आणि आलो आता हिंगलाई देवीला दर्शनाला. तिथून आता जाऊ डायरेक्ट, तिथून दर्शन घेऊ, कृष्णाईला भेटू आणि मग जाऊ ठाण्याला सर्व. पहिले इथला प्रॉपर दर्शन घेऊ. खूप भारी दर्शन झाला आणि आता चालू कृष्णाईच्या भेटीला. सर्व खूप जण, खूप खूप गर्दी आहे. इकडं बघा, समुंदर भरले, समुंदर. पलटी हॉल ते घाबरले.
बाया माझ्या सातनी सातनी माऊल्या जाऊन एक वीरा आईला भेटल्या ना बाया माझ्या सातनी सातनी माऊल्या. बाया माझ्या सातनी सातनी माऊल्या घाट उतरून कोकणात आल्या ना बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या, घाट उतरून बाया कोकणात आल्या.
5 जण एका रिक्षा बसल्या आम्ही आता सगळी चेपून चेपून. आणि खारबादेवी पहिले बोटीने प्रवास केला आणि आता रिक्षाने. किती किलोमीटर आहे का इथून? जवळच आहे का?
जवळच आहे.
तर आता चाललोय, पहिल्यांदा चाललोय, तर बघू आता कसं होतंय दर्शन. आणि सर्व चाललेलं म्हणून आम्ही पण ऐकलं की बोटीने प्रवास करून जातात सर्व, तर बोलू चला ट्राय करू. पोहोचलो मस्त. ऑन the spot decision घ्यायला पाहिजे, नाही नाही बोलायला पाहिजे कुठल्या प्लॅनला, बाबा नाही वैताग आले कसं वलपुरा जाऊन. तर भाई असं आता पोहोचलो. हा, इकडं बघा मंदिर. नाही बोलणारी पब्लिक असेल ना तर मग फिरता नाही बरोबर. हो बोलणारी पाहिजे. बघू पुरा होलत्या होल काय होजी.
आल्या.
<laughs>
बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. बाया कोकणात आल्या, गेल्या कारल्याचे डोंगराला. ना एक आईला आईला भेटल्या ना बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या.
वलगन सुटले वलगन, या पटकन मासं पकडायला.
बाया कोकणात आल्या, गेल्या करवली नगराला. बाया कोकणात आल्या, गेल्या करवली नगराला. न करवली आईला आईला भेट.
विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि आता मस्त दर्शन विर्शन केलं, मन भरून सगळीकडे दर्शन झालं. जिथं भेटेल तिथं दर्शनाला घुसलो. आलं ना आता आता सगळीकडे घुसून आता चाललो.
पोचलो आता ठाण्याला. आनंद दिघे साहेबांची जी परंपरा अजून पण चालू आहे, तिथे नवरात्री उत्सव देवी बसवतात तिकडे आता आलोय आणि दर्शनाला चाललोय. बघू आता इकडे सर्व आहेत, चालल्या आलो आलो तर बघू पुढे दर्शन कसं होतं. गर्दी नाही पाहिजे, पाऊस तर जाम आहे आता, गर्दी नाही पाहिजे बस. आणि दिघे साहेबांचे जिथे आठवणी ठेवलेले आहेत त्यांचं ऑफिस वगैरे असेल तिथे आपण जाऊ आणि सर्व बघू. मला बघायची इच्छा आहे, मी बघितलेलं आहे 2 वर्ष अगोदर आणि आता या वर्षी पण चाललो.
आम्ही देवा अंबेचे गोंधळी, नाचतो अवघ्या भूमंडळी. आम्ही देवा अंबेचे गोंधळी.
काय बोल अजून भाई, आवरी गर्दी बघून मला वाटत नाही का दर्शन होल, पक्की गर्दी आहे दर्शनाला, लय मोठी लाईन आहे. इकडे बघा या साईडच्या डायरेक्ट बघू आता क होतं.
नाचतो अवघ्या भूमंडळी.
देवीच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीशी चंडमुंड मारीशी शक्ती दे जरा. बेल फुल दीप धूप उडे भंडारा. देवीचा हे आईचा अंबेचा, देवीचा हे आईचा हे अंबेचा.
लाईन बघ कवरी मोठी आहे, इथल्या स्टार्ट डायरेक्ट लास्ट पर्यंत, इकडे
20 रुपये मेले, 20 रुपये मेले, 20.
फार तिथपर्यंत लाईन आहे.
भगव्या निष्ठेचा टिळा कपाळी, सेनेचा कट्टरवा, कातळ छातीत मायेचा गहिवर, डोळ्यात धगधगती आ. भगव्या निष्ठेचा टिळा कपाळी, सेनेचा कट्टरवा, कातळ छातीत मायेचा गहिवर, डोळ्यात धगधगती आ. दिशा दिशातून दरवळणारा सुखद सुगंध तू, जनमनातून ओसंडणारा सूर्य तेज आनंद तू, धर्मवीर आनंद तू, सूर्य तेज आनंद तू, धर्मवीर आनंद तू, सूर्य तेज आनंद तू, धर्मवीर आनंद तू, सूर्य तेज आनंद तू, धर्मवीर आनंद तू. पीडितांच्या चमक डोळ्याची तुझ्या कामाची बिदागी, मायलेकीना दिला आधार, जिगर केली सजागी. वचनाचे पालन करण्या तोडलेस निर्बंध तू, जनमनातून ओसंडणारा सूर्य तेज आनंद तू.
पालीच्या साईडला बसल्या चायनीज कॉर्नरवर. पहिले टाइमपास मागवले हे साईडला सगळ्या आणि भुकोल्यान सगळ्या भुकोल्यान. इकडं योच प्युअर व्हेज दिसला, बाजूला होता तो दोन्ही मिक्स होता. त्याच्यामुळं आवरी भूक लागले ना, कवा तोंडान जाता असं आले. आता मना मना पण असं झाले, कवा ब्लॉग बंद करताना कवा यो टाइमपास खाता हो. खरंच तोंडाला पाणी सुटले आता, काय सांगू तुम्हाला. आणि आमच्या दादाला सगळा ऑर्डरचा माहिती आहे, चायनीजचा बादशाह आहे कल्याणचा. कुठं पण जा, कुठं काय भेटतं सांगेल, काय ऑर्डर करायची काय नाही, त्याच्यामुळं त्यालाच सगळा. आता यांची वाटचाल होते बाबा फालोदा.
ते तिथेच खात बसल्यान, आम्ही आलो गाडीन. अरे आता टांग पलटी घोरं फराल झाला असं. उभं राहून खायपेक्षा मस्त गाडीन बसून आरामशीर ताव मारत आहो. नाही, गाडी लावला आवडा टाइम लावला ना. कसं आहे तू ड्रायव्हर यार, असं नाही चाललं.
अरे तू जागा नाही तर काय आपला कल्याण थोडं आहे, कल्याण थोडं तो.
आवड्या वर्ष झालं तू गाडी चालवतो. कल्याण नाही पण जागा तर आहे ना.
हे पाहिजे का तुला? मला जास्त खायचं नाही, तब्येत नाही बरी माझी.
नको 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 नको, यो मना कपणार नाही.
काय ना द्या का का काय नाही.
ते बसल्यान तिकडं उभं राहून खातो ना, उभं राहून.
जास्त नाही खायचं.
बरं. किती वाजले भाऊजी?
9.
9 वाजलं.
कालच्या एवढे वाजले, संध्याकाळच्या 9:20.
आता घरी जाता आता ना
पण मानकोला असेल तेव्हा बुक करा गाडी.
10, 10:30, 11 वाजतील. आता पडग्याला भाऊजी सोडतील आम्हाला. पडग्याला नाही, बायपासला.
बायपास.
तिथून ओला करायला लागेल.
अशी सुंदर.
ओला करून डायरेक्ट गौरीपाडा टच. आवरा खाल्ले ना यो कसा संपल ना माझा मना माहीत आता, पण मी खपवेन. पका खाताव, पका खाताव.